नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पाचशे रुपयांच्या बनावट नोटा सध्या बाजारात आहेत. त्याचा पुरावा TOP NEWS MARATHIच्या हाती लागलाय. पुण्यातील एका तरुणाची अशीच फसवणूक झाली असून एक लाख रुपयांच्या बदल्यात तीन लाख रुपये देतो असं आमिष दाखवणाऱ्यानं तरुणाला सील पॅक बॉक्स दिला. सील पॅक बॉक्सवर फक्त पाचशेच्या दोन नोटा होत्या. प्रत्यक्षात बॉक्स उघडला असता आत वह्या निघाल्या आणि पाचशेच्या दोन्ही नोटाही बनावट असल्याचं लक्षात आलं. पुणे मनसेने या बनावट नोटा कशा ओळखायच्या याचा डेमो दाखवलाय, पाहूयात.
निखिल गदळे म्हणून माझ्या कसबा मतदारसंघातला एक विद्यार्थी, तो इथं राहायला आलाय, तो शिकायला तो शिकायला आलाय पुणे शहरामध्ये. त्याचं गाव आहे बीड. बीडवरनं तो पुण्यामध्ये शिकायला आला. आई वडील त्याला दर महिन्याला पैसे पाठवतात, त्याच्यावरती त्याचं सगळं शिक्षण, अभ्यासिका, मेस सगळं चालतं. त्याचा एक मित्र आहे संतोष सावंत. संतोष सावंतने त्याला कमिटमेंट दिलं की तू एक लाख रुपये दे, तुझे एक लाखाचे तीन लाख रुपये करून देतो. संतोष सावंतने त्याला सांगितलं की तो काहीतरी स्टॉक्समध्ये पैसे करतो. जेव्हा निखिलने त्याला एक लाख रुपये दिले, त्यांनी निखिलला तीन लाख रुपये दिले, पण फक्त हे पाचशे पाचशेच्या दोन नोटा वरती ठेवल्या, पाचशे पाचशे या दोन नोटा या वरती ठेवल्या आणि खाली पूर्ण वह्यांचा गट्टा. असे तीन लाख रुपये त्याला दिले बॅगेमध्ये भरून. म्हटलं हे तीन लाख रुपये तुझे, जा. आणि वास्तविक जेव्हा आम्ही चेक केलं तर तुम्ही बघू शकता की ह्या ज्या नोटा आहे ह्याला चुना लावला तर ह्या नोटा होतात गुलाबी आणि ही आपली ओरिजिनल नोट आहे. या ओरिजिनल नोटला आपण चुना लावला तर तो चुन्याचा रंग बदलत नाही, तो तसाच राहतो. आणि विशेष म्हणजे ह्या ज्या नोटा आहेत ह्या नोटा ए टी एममध्ये पण कॅश डिपॉझिशन मशीनला चालतात. म्हणजे तुम्ही ह्या नोटांमध्ये तुम्हाला फरकच कळणार नाही. सेम जशी आपल्या नोटांमध्ये तार असते तशी या नोटांमध्ये तार आहे. हुबेहूब आपण कोणत्याही दुकानदाराला ही नोट दिली तरी कोणी रिजेक्ट करणार नाही. फक्त चुना लावल्यानंतर ना आपल्याला याचा गुणधर्म बदलल्याचं दिसतं या नोटांचा, कागदामध्ये काय असतील ते. तर हा खूप मोठा रॅकेट आहे. <clears throat> या रॅकेटमध्ये खूप मोठे लोक इन्व्हॉल्ड आहे. तर माझी पोलिसांना एवढीच विनंती आहे की पोलिसांनी याच्यामध्ये सिरियसली लक्ष घालावं, गृहमंत्र्यांनी या विषयामध्ये लक्ष घालावं. अशा विद्यार्थ्यांची फसवणूक होती अनेक. आत्ता पिंपरी चिंचवड पोलिसांनी चोवीस लाख पकडले. मी म्हणतो याच्यामध्ये कमीत कमी शंभर कोटी रुपयाचा मोठा व्यवहार आहे. या नोटा चलनामध्ये आलेल्या आहेत. अनेक बँकेमध्ये या नोटा तुम्हाला भेटतील भविष्यामध्ये. कॅश डिपॉझिशन मशीनमधनं या नोटा बँकेमध्ये पण व्यवहारामध्ये आलेल्या आहेत. जोपर्यंत आपण चुना लावून चेक करत नाही तोपर्यंत आपल्याला समजणार नाही की तुमच्या खिशात असलेली नोट पण ओरिजिनल आहे का डुप्लिकेट आहे हे तुम्हाला समजणार नाही. माझं नाव गणेश भोकरे, मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा कसबा मतदारसंघातला अध्यक्ष आहे. हा आमच्या इथं राहणारा एक विद्यार्थी आहे, त्यांनी आमच्याकडे तक्रार दिल्यानंतर ना हा सगळा विषय उघडकीस आला.
सोबतचाच मित्र होता. मित्रांना सांगितलं एक लाखाला तीन लाख रुपये देतो. पैशापोटी पैशाच्या लालचीनं एक लाख रुपये देऊन दिले. एक लाख रुपये दिल्यानंतर त्याला कॅश दिले. त्यानंतर मला पैसे देताना तीन लाख रुपये दिले. असं काय की वह्या खाली वह्या वरी दोन हजार, हे आपलं पाचशे पाचशेच्या दोन नोटा, डायरेक्ट फसून दिलं. कॉल उचलला गेला, काही नाही काही नाही. गणेश दादा गेलो, गणेश दादांनी नाही दिला. आजपर्यंत इथपर्यंत आता गणेश दादा करतच आहेत. एक महिन्यापासून तो व्यक्ती गायब व्हायला लागला, फरार व्हायला लागला. सतर्क राहावं आता. मी जसा फसलो तसं माझ्या दुसरे कोणी फसू नये एवढंच सांगू इच्छितो.
किमिन्स रेसिडेन्शियल हायस्कूल पाचगणी, प्रवेश सुरू. मुलींसाठी ज्युनियर के जी ते इयत्ता दहावी आणि मुलांसाठी ज्युनियर के जी ते इयत्ता चौथी. स्कूलची वैशिष्ट्य: प्रशस्त क्लासरूम, उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, इनडोअर आउटडोअर गेम्स, सुसज्ज विज्ञान प्रयोगशाळा, निरोगी आणि संतुलित आहार अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज किमिन्स हायस्कूल पाचगणी, जिल्हा सातारा. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या पाल्याचं भविष्य घडवा. संपर्क शून्य दोन एक सहा आठ दोन चार शून्य तीन दोन चार.